भुजबळ महाविकास आघाडीमध्ये येतील असं वाटत नाही. पवार भुजबळ भेटीनंतर ambadas danve यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. टीकेचा खुलासा करण्यासाठी भेटले असावेत असंही दानवे म्हणाले. भुजबळ पवार एका ताटात जेवणारे होते असंही दानवेंनी म्हटलंय. आपण बघतोय टीकेचा खुलासा करण्यासाठी भेटले असावेत अशा प्रकारची प्रतिक्रिया ambadas danve यांनी दिली आहे. भुजबळ पवार एका ताटात जेवणारे नेते होते आणि त्यामुळे ते महाविकास आघाडीमध्ये येतील असं वाटत नसल्याचंही ambadas danve म्हणाले.
महाविकास आघाडी ऑलरेडी मजबूतच आहे, त्यामुळं या महाविकास आघाडीच्या मजबूतीला कोणी काही करू शकत नाही. लोकसभेत ते दिसलेलं आहे, त्याच्या पुढे पाऊल विधानसभेला महाविकास आघाडीचं राहील.
भुजबळांसारखी मंडळी आणून आणखी मजबूत करताय.
मला वाटत नाही असं काही असेल, काही चर्चा करायला ते गेले असतील, परंतु मला वाटत नाही भुजबळ वगैरे असे काही महाविकास आघाडी येतील वगैरे असं काही दिसत नाही. टीकेचं जे केलं त्याचा खुलासा करायला गेले असतील, कारण sharad pawar साहेब आणि chhagan bhujbal साहेब हे एका ताटात जेवणारे लोक होते.
Zee twenty-four Taas.